कल्याणमध्ये रिक्षाचालकांच्या मुजोरीचा मुद्दा गाजत असताना आता प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आदिती सारंगधरला सुद्धा रिक्षाचालकांच्या मगरुरीचा हा सामना करावा लागतोय. घाटकोपर मेट्रो स्थानकावरून आदिती त्यांच्या घरी जाण्यासाठी रिक्षाची वाट बघत होत्या. ओळखीच्या एका महिलेनं त्यांना रिक्षात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र रिक्षाचालकानं त्यांना घेण्यास नकार दिला आणि त्यांना रिक्षामधून उतरवलं. आदिती यांनी मीटरप्रमाणे होणाऱ्या भाड्यापेक्षा पन्नास रुपये अधिक देण्याची तयारीही दर्शवली, मात्र रिक्षाचालकानं फक्त एकाच प्रवाशाला घेऊन जाईल असा हट्ट धरला आणि आदिती यांच्याशी उद्धटपणे वागत काय हवं ते करा असं म्हटलं. हा सर्व प्रकार आदिती यांनी आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलाय. त्यानंतर दुसरी रिक्षा पकडून त्या घरी गेल्या. तर काय नेमकं झालं पाहूया आपण.
निलेश आहे, निलेश जनजन.
निलेश काय? का नाही येतेस तू?
पहिलं त्यांना विचारलं, त्यांना मी हा बोललेलो, मागणं तुम्ही दोघं आला म्हणून नाही बोललो.
हा, मग पण तुझं जे मीटरचं भाडं होतं ते देणार ना तुला?
पण दोन नाही ना, मी एकालाच घेऊन जाणार.
आम्ही आजूबाजूलाच राहतो ना.
ते हा म्हणलो तरी हा ठीक आहे ना,
तुला भाडं द्यायला काय प्रॉब्लेम आहे? का नाही म्हणालास?
दोघ जणी होतं म्हणून नाही बोललो.
आम्ही आम्ही ओळखीचे नसू शकतो, आम्ही ओळखीचे नसू.
मला माहिती आहे ना ओळखीचं नाही म्हणून नाही बोललो.
तू आमच्या घरी येतोस का? तू आमच्या घरी येतोस का?
हा झालं ना, झालं, नाही येणार, झालं रेकॉर्ड.
तू आमच्या घरी येतोस का? हा, कुठे राहतोस तू?
चेंबूर,
काय कुठे? चेंबूरला कुठे?
चेंबूर. निलेश आहे, निलेश जनजन.
निलेश काय? का नाही येत?
आणि या संदर्भात आदिती सारंगधर यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही आपण पाहूया.
तर अशी सुरू आहे रिक्षावाल्यांची मुजोरी. घाटकोपर मेट्रो स्टेशनच्या इथून रिक्षा पाहत होते, बराच वेळ रिक्षा मिळाली नाही. ओला उबरवाल्या अवेलेबल नव्हत्या. तर एक रिक्षा एका मुलीला मिळाली, माझ्या बाजूलाच त्या बाई उभ्या होत्या. तर त्या म्हणाल्या मलाही चेंबूरला जायचं, तुम्हालाही चेंबूरला जायचं. मी म्हटलं ठीक आहे, मी तुम्हाला सोडते चेंबूरला. तर त्या म्हणाल्या नाही मी सोडते आणि मी पुढे घेऊन जाते. ठीक आहे, तर रिक्षात आधी बसवतो रिक्षावाल्या. आणि आम्ही बसल्यानंतर म्हणाला की नाही नेणार तुम्हाला, आणि निघून गेला तिकडनं. त्याचा व्हिडिओ आधी टाकलाय.
Zee चोवीस तास.